नमस्कार मंडळी, मी आहे तुमची आशाताई. आज आपण पाहणार आहोत लसीकरणामध्ये ASHA ची भूमिका. आईंनो, लस फक्त इंजेक्शन नाही, ते आहे तुमच्या बाळाचं आजारांपासून संरक्षणाचं कवच. आणि हे कवच वेळेवर पोचवण्याचं काम मी आशाताई करते. लसीकरण म्हणजे शरीरात थोडे औषध देणे, जे शरीराला आजारांशी लढायला शिकवते. लसीमुळे आपण टाळू शकतो पोलिओ, गोवर, डांग्या खोकला, टिटॅनस, क्षयरोग, हिपॅटायटिस बी. लस बरोबर आजार येण्याआधी तयारी. माझी पहिली जबाबदारी जनजागृती. मी घराघरात जाते, आईंना समजावते. लसीकरण का गरजेचं आहे, कोणत्या दिवशी कोणती लस आहे, लस घेतल्यावर ताप येऊ शकतो का? थोडासा ताप म्हणजे लस काम करत आहे, घाबरायचं नाही. गावात नवीन बाळ जन्माला आलं की मी त्याची नोंद करते. बाळाचं नाव, जन्मतारीख, आईचं नाव, पत्ता, M C P कार्डमध्ये नोंद. यामुळे मला कळतं कोणत्या बाळाला कोणती लस कधी द्यायची आहे.
लसीकरणाच्या दिवशी मी ए एन एम सोबत सत्रात जाते. आई बाळांना बोलावते, ओळख तपासते, M C P card पाहते, रांग व्यवस्थित लावते, बाळांना धीर देते. लस दिल्यानंतर आईला सांगते, आज बाळाला ताप येऊ शकतो, स्तनपान चालू ठेवा, जास्त रडत असेल तर माझ्याशी संपर्क करा.
लस एकदाच घेऊन संपत नाही. मी आईला पुढची तारीख सांगते, घरी जाऊन आठवण करून देते. एकही डोस चुकला तर बाळाचं संरक्षण अपूर्ण. काही बाळं सत्राला येत नाहीत. मी त्यांची घरभेट घेते, विचारते, का आलात नाही, अडचण आहे का? गरिबी, काम, भीती, गैरसमज यामुळे लस चुकते. माझं काम भीती दूर करणे. काही आई म्हणतात, लस दिल्यावर बाळ आजारी पडलं. आईंनो, लसीमुळे नाही, तर आधीपासून असलेला आजार दिसतो. लस बरोबर धोका नाही, लस बरोबर सुरक्षा. लसीकरण बरोबर बाळाचं भविष्य सुरक्षित करणे. आणि मी आशाताई तुमच्या सोबत आहे प्रत्येक डोसपर्यंत. त्यामुळे लस चुकवू नका. आशाताईचा सल्ला ऐका. आपल्या बाळाला आजारांपासून वाचवा. धन्यवाद. जय हिंद.